नमस्कार. आता काव्या ही सारखी सारखी जीवाला म्हणत असते, जीवा तू जरी सगळ्या वस्तू लपवल्या असतील, आपल्या प्रेमाच्या गोष्टी मिटवून टाकल्या असतील ना, तरीसुद्धा एक महत्त्वाचा पुरावा माझ्याकडे आहे. तेव्हा जीवा म्हणतो कोणता? तेव्हा काव्या म्हणते कळेलच तुला. जीवा म्हणतो पण मी आपल्या प्रेमाच्या निशाणी, आपले फोटोज, आपल्या सगळ्या वस्तू मी काहीही केल्या नाही आहे, मी त्या लपवून ठेवलेल्याच नाही आहे, त्या कुठे गेल्या ते अजून मला समजलेलं नाही आहे. तेव्हा काव्या म्हणते तू खोटं बोलू नको जीवा, मला माहीत आहे हे सगळं तूच केलं आहेस, पण तुला काय वाटलं तू सहजासहजी जिंकशील? अजिबात नाही, मी तुला माझ्यापासून असं लांब जाऊच देणार नाहीस, तू माझा आहेस आणि माझाच राहणार. जीवा आणि काव्या एकत्र येणार म्हणजे येणार. तेव्हा जीवा म्हणतो प्लीज काव्या असं काही करू नकोस, अगं नंदिनी अजून कुठे बरी झाली नाही आहे, जर तिला समजलं तर तिला त्रास होईल, अगं तुझ्या बहिणीचा तरी विचार कर, पार्थ दादाचा विचार कर. तेव्हा काव्या म्हणते नाही, आता माझं ठरलंय, मी आता सगळ्यांना सांगणार म्हणजे सांगणार, आणि मी का दुसऱ्यांचा विचार करायचा, नंदिनी ताईला काय वाटेल म्हणून मी तिचा विचार करायचा, पार्थना काय वाटेल त्यांना वाईट वाटेल म्हणून मी विचार करायचा, प्रत्येकाच्या मनाचा मीच विचार करायचा, पण या काव्याला काय वाटेल, काव्याच्या मनात काय चालू आहे याचा विचार कोणी नाही करत, मग मी तरी दुसऱ्यांचा विचार का करू, कशासाठी? सांग ना जीवा, मला जे पाहिजे ना ते मी आता मिळवणार म्हणजे मिळवणार. आता जीवाला टेन्शन येतं की आता नक्की काव्या काय करणार आहे. त्यानंतर काव्या ही आतमध्ये येते आणि जीवा बाहेरच उभा असतो. जीवा विचार करत असतो नक्की काव्या काय करेल. काव्या परत जीवाजवळ येते आणि म्हणते जीवा अरे तू सगळ्या गोष्टी मिटवून टाकल्यास, पण तुझ्या छातीवर जो माझ्या नावाचा टॅटू आहे तो तू कसा मिटवशील? आता मात्र जीवाला धक्काच बसतो. जीवा म्हणतो आता लपवून ठेवण्याची काहीच गरज नाही आहे, आणि तिथलं एक पेट्ट लाकूड घेतो आणि ते लाकूड तो त्या टॅटूवर ठेवतो आणि जोरात ओरडतो आई ग. त्याला त्रास होत असतो पण तो ते काव्याचं नाव हे मिटवून टाकत असतो, ते नावाला जाळून टाकत असतो. आणि आता तेवढ्या तिथे नंदिनी पार्थ सर्वच धावून येतात. धावत आल्याबरोबर बघतात तर काय, जीवा स्वतःलाच त्रास करून घेत आहे. नंदिनी जोरात ओरडते जीवा. आता पार्थ तर काव्याच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो तुम्हाला थांबवता येत नाही, काय चाललं हे, तुमच्यामुळेच तो हा करत आहे सगळं, तुम्ही का त्रास देताय माझ्या भावाला, नको नको ते त्याला आव्हानं देता. आता काव्या तर हादरून गेलेली असते, तिला काय बोलायचं हे समजत नसतं, कारण जीवा एवढं मोठं पाऊल उचलेल याचा तिने स्वप्नातसुद्धा विचार केलेला नसतो. आता जीवाला खूपच त्रास होत असतो. नंदिनी जाऊन बर्फ घेऊन येते आणि तिथे भाजलेल्या ठिकाणी लावत असते. पार्थ आणि काका सुद्धा, मिथुन काका सुद्धा पूर्ण हादरून गेलेले असतात. आता कुणालाच काय बोलावं ते समजत नसतं. तेव्हा नंदिनी म्हणते काय झालं होतं काव्या, जीवानी एवढं मोठं पाऊल का उचललंस, तूच इथे होतीस ना, नक्की काय घडलं होतं, काय बोलणं झालं होतं तुमच्यात? आता काव्याला काय बोलावं हे समजत नसतं. काव्या चांगलीच घाबरलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.